सध्या Junnarच्या नारायणगाव उपबाजार समितीत टोमॅटोच्या एक क्रेटला बाराशे ते चौदाशे इतका भाव मिळतोय. यंदाच्या हंगामातील हा उच्चांकी भाव मिळताना दिसत असला तरी या टोमॅटो पिकावर रोगांचा प्रादुर्भाव आणि सततच्या पावसानं उत्पादन कमी होत असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. परिणामी एकरी उत्पादनासाठी होणारा खर्च आणि हाती येणारे पैसे याचा ताळमेळ बसत नाही. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी.
मागील काही दिवसांपासून टोमॅटोला बाजारभाव हा चांगल्या प्रमाणात मिळताना दिसतोय. हजार, बाराशे, तेराशे आणि अगदी आज चौदाशे पर्यंत देखील क्रेटला भाव मिळालेला आहे. एका क्रेटमध्ये वीस किलो टोमॅटो असतो आणि याच्यामध्ये हा चौदाशे रुपयांचा भाव मिळालेला आहे. यामुळे जर अशा पद्धतीने मार्केटमध्ये जिथून पुन्हा मुंबईला माल जातो तिथे हा भाव असेल तर निश्चितच बाजारपेठेत देखील त्याचा भाव वाढलेला आहे. मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्यांना त्याचा फायदा मिळतोय का, हाच आढावा घेण्यासाठी मी इथे आंबेगाव तालुक्यातल्या एका शेतामध्ये उभा आहे. हे टोमॅटो उत्पादक शेतकरी आहेत. काय सांगाल तुम्ही, किती याच्यामध्ये लागवड केलेली आहे, साधारणतः किती उत्पन्न तुम्हाला मिळतंय आता, काय भाव आहे?
सध्या टोमॅटोची तीस ते पस्तीस गुंठ्यामध्ये लागवड केलेली आहे. पाच हजार अ, हुंडी होती सगळी टोमॅटोची आणि सध्या एक एकरी प्रमाण पंधराशे ते दोन हजार कॅरेट निघायला पाहिजे नव्हतं, पण ह्या वर्षी पावसाचं अ, पावसाळी वातावरण असल्यामुळे अ, पंचवीस ते तीस टक्क्यांचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं. अ, सध्या आता टोमॅटोला भाव भेटतोय, परंतु जे उत्पन्न निघायला पाहिजे नव्हतं ते एकरी प्रमाणात उत्पन्न निघत नाहीये, त्यामुळे अ, घट झालेली आहे.
कसल्या रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे, काय रोगाचं हे अ, प्रमाण आहे?
सध्या टोमॅटोमध्ये करपा आणि जे आपले अ, हे म्हणतो ब्लॅक थ्रिप्स वगैरे, अ, म्हणजे अ, लाल कोळी, त्याचं प्रमाण या ह्यावेळेस वाढलेले आहे, त्यामुळे अ, उत्पन्नामध्ये घट झालेली आहे.
तर अशा पद्धतीने करपा आणि हा ज्या रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे त्याच्यामुळे टोमॅटोची शेती ही तोट्यात येते असं सध्या चित्र आहे. एकीकडे बाजारभाव तर चांगला मिळतोय, मात्र टोमॅटोचं उत्पादन घटलेलं आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याच्या हातात जे पैसे मिळायला हवे ते मात्र मिळताना दिसत नाही. Avinash Pawar, N D T V Marathi, Landewadi.